राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. साकुरी ग्रामपंचायतीनं नॅशनल हायवेवर मैला मिश्रित पाणी रस्त्यावरच सोडल्यानं आठ ते दहा दुचाकीस्वार जखमी झाले. काहींना फ्रॅक्चर झालं. घटनेची माहिती मिळताच डॉक्टर राजेंद्र पिपाडा घटनास्थळी गेले. त्यांच्या समोर दुचाकीस्वार खाली पडत होते. काहींना हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. एक किलोमीटरपर्यंत हे पाणी गेल्यानं लोकांच्या जीवाशी खेळण्याचे प्रकार झाल्यानं वरिष्ठ अधिकाऱ्यांशी भाजपाचे नेते डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी संपर्क केला व हायवेवर मैल्याचं पाणी सोडणं बंद करण्यासंदर्भात सूचना केली. वास्तविक पाहता राहता किंवा शिर्डी नगरपालिकेची जेटिंग मशीन असलेली गाडी बोलावून हे काम करणं आवश्यक होतं, परंतु कुठलाही विचार न करता बेजबाबदारपणे मैल्याचं पाणी हायवेवर सोडणं हे संतापजनक बाब आहे. शिर्डी ते शिंगणापूर साईभक्त, शेतकरी, कामगार, सर्वसामान्य नागरिक यांच्या जीवाशी खेळण्याचे प्रकार चालू असून याची जबाबदारी कोणी घेणार आहे की नाही? हे घाण पाणी सोडल्यानं परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी होती, कारण हायवेवर दुर्गंधी सुटली होती. ग्रामपंचायतीच्या बेजबाबदारपणामुळे लोक जखमी झाले. नॅशनल हायवेवर मैलायुक्त पाणी सोडून नागरिकांच्या जीवाशी खेळतोय याचं भान साकुरी ग्रामपंचायतीस राहिलं नाही.
साकुरी हद्दीमध्ये नॅशनल हायवेवर जवळजवळ एक किलोमीटर पर्यंत दुर्गंधी पसरलेली होती आणि मी मला काही लोकांचे फोन आले म्हणून मी प्रत्यक्ष त्या ठिकाणी पाहायला गेलो, तर माझ्या आधी दोन मोटरसायकलवाले त्या पाण्यावरून घसरून पडले होते आणि माझ्या समोर एक जण त्या ठिकाणी खाली पडला त्या स्लिप होऊन त्या पाण्यावरून. म्हणजे अत्यंत संतापदायक अशी घटना. मी जेव्हा चौकशी केली की कोणी पाणी सोडलं, तर साकुरी ग्रामपंचायतीने चेंबरमधील घाण पाणी, ज्याच्यामध्ये सगळा मैला होता, ते पाणी नॅशनल हायवेवर सोडलं आणि एक किलोमीटर पर्यंत पाणी गेलं. इतकं पाणी त्या ठिकाणी ते सोडलं. वास्तविक संबंधितांनी ते पाणी काढण्यासाठी राहता नगरपालिका असेल, शिर्डी नगरपालिका असेल, कोणाची गाडी त्या ठिकाणी, टँकर त्या ठिकाणी बोलवायला पाहिजे होता, मडपंपाने ते पाणी काढायला पाहिजे होतं. परंतु आपल्यामुळे सामान्य जनतेला किती त्रास होईल याचा विचारच काही लोक करायला तयार नाही. की तीन मोटरसायकलवाले पडले, एक जण एक जणाला बाहेरगावी त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं आणि आपल्या अशा चुकीच्या कामामुळे जर या ठिकाणी ऍक्सिडेंट होत असतील, लोक त्या ठिकाणी पडत असतील, ते अत्यंत गंभीर अशी बाब आहे.
वास्तविक संबंधित अधिकारी असतील, काही लोकप्रतिनिधी असतील, यांनी याची दखल घ्यायला पाहिजे की नॅशनल हायवे जिथून शिर्डीहून शनी शिंगणापूरला लोक त्या ठिकाणी जातात, साई भक्त जातात, अशा ठिकाणी आपण मैला मिश्रित पाणी रस्त्यावर सोडणं, रस्त्यावर गाळ टाकणं योग्य आहे काय? कसं चित्र त्या ठिकाणी दिसेल? आणि दुचाकी स्वार त्या ठिकाणी जर रस्त्यावर पडून जखमी होत असेल तर याची जबाबदारी कोणी घेणार की नाही? आणि म्हणून संबंधित जे अधिकारी असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील यांनी याचा विचार करणं गरजेचं आहे की आपल्यामुळे जनतेला त्रास होतो याचा विचार करणार की नाही. मी एक छोटं उदाहरण सांगितलंय, योग्य वेळी अशी हजारो हजारो उदाहरणं आहेत की ज्याच्यामुळे जनतेला त्रास होतोय. याचा विचार संबंधित लोकांनी करावा. मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन केला आणि मग त्या ठिकाणी ते काम थांबवलं. प्रचंड दुर्गंधी या शिर्डी नगर रस्त्यावर नॅशनल हायवेवर त्या ठिकाणी पसरलेली होती एक किलोमीटर पर्यंत, आणि लोकांचे अपघात होऊन लोक त्या ठिकाणी जखमी होत होते. म्हणून असे प्रकार थांबवण्यासाठी संबंधितांनी काळजी घेणं आवश्यक आहे. आपल्यामुळे कुणालाही त्रास होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि नॅशनल हायवे रस्त्यावर मैला टाकण्यासाठी किंवा रस्त्यावर मैला मिश्रित पाणी टाकण्यासाठी हा नॅशनल हायवे नाही याचा तरी विचार संबंधितांनी करणं गरजेचं आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा, श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा, श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव, श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.